समाधान फुगाळे हे उपस्थित आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे नेते जले बापू धोत्रे यांनी ऐतिहासिक गोष्टी आज पोरगा फलमाने मारुती ज्ञानदेवा ज्ञानदेव कोयत्री यांच्या पैकी मला फेकून दिलं ना मी थेट मुंबईला बसलो असतो <laughs> <laughs> नाही पण बापू तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय तुम्हाला खरंच खूप खूप अभिनंदन उत्तम कार्यक्रम येतात तुम्ही काही पहिलवाचे जे प्रॉब्लेम आहेत ते मला वाटतं की कुस्ती चालू असतानाच संपवल्या त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुम्ही काही आपल्या पक्षाने राजसाहेबांनी जे उमेदवार जाहीर केले त्याच्या पहिल्या पाचातले तुम्ही आहात त्याच्यामुळे साहेबांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला पण माहिती आहे पण ते अपेक्षा आपण एकत्र पूर्ण करू हे मी तुम्हाला शब्द देतो <प्राँगा> कारण इकडे आल्यावर मला मला पहिल्यांदा व्यासपीठावर असताना मी काही पहिलवानांशी हात मिळवला तर मी विचार केला की यांचा हात एवढा हलका असतो मी जास्त ताकदवर आहे की काय पण मला आज कळलं की हे ताकद फक्त कुस्तीत वापरतात आणि स्वतःच्या हक्कासाठी वापरतात त्याच्यामुळे मी ह्याच्या पुढे ह्यांना डाऊट नाही करणार किंवा ह्यांच्यावर शंका नाही घेणार कारण ह्यांची ताकद मला आज कळली सांगायचं आहे की इकड इकडचे अनेक विषय शेतकऱ्यांचे असतील किंवा पहिलवानांचे असतील ते आपण मिळवून सोडू त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन